अनेक पंजाबी गाण्यातून प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेली अभिनेत्री Neha Patile पुन्हा एकदा 'Bewafai' या हिंदी गाण्यातून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. देसी मेकर्स आणि मेहराज सिंग यांची निर्मिती असलेल्या या गाण्याचे दगडूशेठ गणपती बाप्पाच्या चरणी लोकार्पण करण्यात आले. यामध्ये Neha Patile सोबत आसिफ मलिक हा सहकलाकार असून तो सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. या गाण्याला संगीत दिलंय फ्रीक सिंग यांनी, तर दिग्दर्शन केलंय मेहराज सिंग यांनी. यावेळी बोलताना अभिनेत्री Neha Patile म्हणाली, आज दगडूशेठ गणपती बाप्पाच्या चरणी या गाण्याचे लोकार्पण केलं आहे. 'Bewafai' हे हिंदी गाणं असून आजपासून ते देसी मेकर्स या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध झालं आहे. आयुष्यात प्रत्येक जण प्रेमात पडतो, तर अनेकांना बेवफाईला देखील सामोरं जावं लागतं. त्यामुळे अनेक लोकांना हे गाणं आवडेल अशी अपेक्षा आहे. या गाण्याला खूप खूप प्रेम मिळावे, प्रेक्षकांना ते आवडावे हीच प्रार्थना मी आज बाप्पाचरणी केली आहे.
मुझे रुलाकर आज खुद रो रहे हो खुदा, काश पहले ही कोई वफादार मिला दिया होता, वफादार मिला दिया होता. बेवफाई बेवफाई ना दिखे तेरे मासूम चेहरे से.
नमस्कार, मी तुमची Neha Patile. तर आज बाप्पाच्या आशीर्वादाने आणि बाप्पाच्या चरणी मी माझं नवीन हिंदी सॉन्ग घेऊन येते आहे. त्याचं नाव आहे 'Bewafai'. तर गाणं देसी मेकर्स या यूट्यूब चॅनलला आज रिलीज होतं आहे. तर याच्या आधी पण मला प्रेक्षकांनी खूप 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 प्रतिसाद दिला आहे, खूप प्रेम दिलं आहे. तर माझी इतकीच इच्छा आहे बाप्पाच्या चरणी की तुम्ही माझ्या गाण्याला खूप प्रेम द्या. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भरभरून प्रेम द्या, हीच माझी इच्छा. या गाण्यामध्ये जे माझे को ॲक्टर आहेत ते आहेत आसिफ मलिक. ते छान इन्फ्लुएन्सर आहेत आणि हे गाणं आहे एक सॅड सॉन्ग आहे. नावावरून तुम्हाला कळतच असेल, it's Bewafai. आणि आयुष्यात प्रत्येकाला प्रेम होतंच, तर बेवफाई पण नक्कीच होते. तर नक्कीच तुम्ही गाणं नक्की बघा. छान सुंदर हे सॅड सॉन्ग आहे. त्याचं म्युझिक पण खूप छान आहे. म्युझिक दिलं आहे फ्रिक सिंग यांनी आणि डिरेक्टर आहेत मेहराज सिंग. तर याच्या आधी पण मी खूप गाणे केली आहेत, पंजाबी सॉंग्स केली आहेत मी याच्या आधी पण. तर हे हिंदी सॉन्ग आहे. तर बस हीच अपेक्षा आहे की सगळ्यांनी या गाण्याला खूप जास्त प्रेम द्या. Thank you.